नमस्कार, मी उज्ज्वला. श्रावण महिना चालू झाला की वेगवेगळे सणवार आणि उपासतापास चालू होतात. त्यासाठी आपण वेगवेगळे गोड पदार्थ करतो. विशेषतः माझ्या गावाकडे केला जातो तो म्हणजे हा गोड भात. याला आमच्याकडे न्याज असे म्हणतात. हा गोड भात म्हणजेच न्याज करत असताना बऱ्याच जणांची ती चिकट होते, पण या ठिकाणी बघू शकता अगदी दाना दाना मोकळा झालेला आहे. थंड झाल्यानंतर सुद्धा न आकासणारा मऊसूत गोड भात कसा करायचा यासाठी चला तर मग ही रेसिपी पूर्ण बघू. आणि रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका प्लीज. या ठिकाणी 1.25 ग्लास तांदूळ घेतलेले आहे. न्याज करत असताना शक्यतो सव्वाच्या प्रमाणात तांदूळ घेतले जाते. जसे आपण गोड प्रसादाचा शिरा करतो त्यासाठी घेतो 1.25 वाटी 1.25 ग्लास तसे. आता वजने घ्याल तर 1.25 पावशेर 1.25 किलो घेऊ शकता आणि वाटीने घ्याल तर 1.25 वाटी, ग्लासने घ्याल तर 1.25 ग्लास. तर मी या ठिकाणी हा 1.25 ग्लास घेतलेला आहे. एक ग्लास हा 250 ग्रॅम वजनाचा आहे, म्हणजे या ठिकाणी 310 ग्रॅम मी हे तांदूळ घेतले. आणि बासमती तांदूळ घेतलेले आहे. तुम्ही बासमती घेऊ शकता किंवा भातासाठी जो घेता तोही घेऊ शकता. फक्त ज्यापासून मोकळा भात होतो असा मोकळा भात होणारा जुना तांदूळ घेऊ शकता. तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेते. गोड भात म्हणून करत असाल तर सव्वाच्या प्रमाणात घेण्याची गरज नाही, एक वाटी किंवा एक ग्लास भरून घेऊ शकता. तांदूळ स्वच्छ धुतला, आता यामध्ये पाणी टाकून देते आणि हे तांदूळ भिजत घालून ठेवून देते जवळपास 20-1 मिनिटासाठी. बासमती तांदूळ घेतलेला आहे म्हणून याला भिजत घालायची गरज आहे. आता तुम्ही बारीक तांदूळ जर घेतला तर त्याला भिजत घालण्याची गरज नसते, तो लगेच धुवून वापरायचा. 310 ग्रॅम तांदूळासाठी 2-1 लिटर पाणी पातेल्यात गरम करायला ठेवून देते. बारीक तांदूळाची न्यास कशी करायची किंवा गूळ घालून न्यास कशी करायची याचा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेला आहे, लिंक खाली दिलेला आहे दोन्हीसुद्धा. यामध्ये 1 चमचा मीठ टाकून देते. न्यास जरी गोड असली तरी 1 चमचा मीठ टाकायची, त्यामुळे चव खूप छान आणि मस्त येते. न्याज किंवा गोड भात दिसायला एकदम छान आणि मस्त व्हावे म्हणून त्यामध्ये मी ऑरेंज फूड कलर पाण्यामध्ये टाकून दिला होता, तो टाकून देते. तुम्ही येल्लोही वापरू शकता. फूड कलरमुळं चवीला बिलकुल काहीच फरक पडत नाही, फक्त तो दिसायला छान होतो. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे, त्यामध्ये आता भिजत घातलेला जो तांदूळ आहे तो टाकून देते. बारीक तांदूळ जर घेतला तुम्ही बासमतीऐवजी तर ह्या स्टेजला स्वच्छ धुवून तो या पाण्यात टाकून द्यायचा. पाण्यात तांदूळ टाकत असताना गॅस फुलच ठेवायचा, त्यामुळे पाणी चांगले गरम राहते आणि मस्त असा भात जो आहे तो मोकळा मोकळा शिजतो. मी ज्या पद्धतीने करत आहे त्या पद्धतीने अगदी तुम्ही पहिल्या वेळेस जरी केली तरी तुमचा न्याज किंवा गोड भात अगदी मस्त परफेक्ट होईल, अजिबात चुकणार नाही. किंचित उकळी आली की त्यानंतर हलक्या हाताने याला मिक्स करून घ्यायचे. आता शिजत आहे तोपर्यंत बाकीची तयारी करून घेते.
मी या ठिकाणी सुक्या खोबऱ्याचे असे पतले पतले काप करून घेतलेले आहे. खोबरं किसून वगैरे नाही घ्यायचं, तर असे पतले काप करून घ्यायचे. सोबतच 7-8 खजूरचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहे. 10-12 काजूचे जाडसरच तुकडे केले. जाडसर तुकडे केल्यामुळे चवीला छान लागतात. तुम्हाला बारीक आवडत असेल तर बारीकही करू शकता. 9-10 बदामचे असे तुकडे करून घेतले. 2-3 चमचे मी हे भोपळ्याची बी घेतलेली आहे. 1 चमचा शहाजिरे घेतले, 4 लवंग आणि दालचिनीचा एक छोटासा तुकडा घेतला. आता मी या ठिकाणी एवढे ड्रायफ्रुट्स घेतले. तुम्हाला आवडत असेल यामध्ये आणखी शिल्लक घ्यायचे पिस्ता, अक्रोड वगैरे, तर तुम्ही तेही घेऊ शकता. किंवा फक्त सुकं खोबरं आणि शहाजिरं, दालचिनी, लवंग घालून एकदम छान आणि मस्त गोड भात किंवा न्याज म्हणू आपण ती होते. 4-5 मिनटं झाले भात शिजायला टाकून आणि फुल गॅसवरच शिजवून घ्यायचा हा भात. थोडासा केसरी व्हायला सुरुवात झालेली आहे आणि तांदूळही जास्त लांबसर झालेला नाही आहे. आता 7-8 मिनटं झाली, बघा तांदूळ बघा अगदी लांब झालेला आहे, कलरही डार्क आलेला आहे. आता दाबून जर बघितला तर असं मऊ झालेला आहे. अगदी 100% शिजून नाही घ्यायचा आहे, फक्त 10%च आपल्याला शिजायचा बाकी ठेवायचा, म्हणजे जवळपास 90% भात शिजवून घ्यायचा आहे. आपण शक्यतो 70-80% शिजवतो आणि काढून घेतो, त्यामुळं नंतर थंड झाला की तो आकसतो. तसा होऊ नये म्हणून 90% शिजवून घेतला. आता मोठ्या एका चाळणीत काढून घ्यायचा, थोडा थोडा करून नाही काढायचा. मी जसं एकदम टाकून दिला चाळणीमध्ये तसा टाकायचा आणि त्यानंतर यातली गरम वाफ काढून टाकायची. ही गोष्ट लक्षात ठेवायची, थोडा थोडा करून काढला तर काही जास्त शिजेल आणि काही थोडासा कच्चा राहील. आता लगेच खालचं जे पाणी आहे ते काढून फेकून देते मी, कारण गरम वाफेमुळं जरा राहिलेलं 10% तांदूळही शिजून जाईल, तसं होऊ नये म्हणून. आता याला किंचित झाऱ्याने हलवून यातली थोडीशी वाफ काढू शकता किंवा अशा पद्धतीने हलवूनही वाफ काढून टाकू शकतो आपण. चाळणीत थोडी वाफ काढून टाकली की नंतर ताटामध्ये पसरून द्यायचा. ताटाला ऑलरेडी मी तूप लावून ठेवलेलं होतं, त्यामुळं भात ताटाला चिटकत नाही. नंतर असा झाऱ्याने पसरून द्यायचा. अधूनमधून झाऱ्याने एकदा दोनदा हलवायचा किंवा जसा आपण चाळणीत हलवला होता त्या पद्धतीने तुम्ही हलवून घेऊ शकता. न्याससाठी, गोड भातासाठी किंवा अगदी जिरा राईससाठी सुद्धा तुम्ही असा मोकळा मोकळा थंड करून घेतलेला भात वापरला तर नंतर तो हलवत असताना त्याचा तुकडा पडत नाही आणि दाना दाना अगदी मोकळा मोकळा होतो. 1.25 ग्लास तांदूळ घेतले होते, त्यासाठी मी 1 ग्लासला किंचित कमी अशी साखर घेतलेली आहे. आता तुम्ही जास्तीचेच गोड खात असाल तर ग्लास भरून किंवा आणखीनही 2-3 चमचे शिल्लकचे घेऊ शकता. आणि साखरेचं वजन 250 ग्रॅम एवढं आहे. न्याजला फोडणी देताना शक्यतो जाड बुडाची कढई घ्या, त्यामुळं न्याज जळणार नाही, खालून एकदम छान आणि मस्त होईल. आणि गावरान तुपाचा वापर करा. 2-3 चमचे गावरान तूप घेतले, त्यामध्ये जे जाडसर बदाम केलेले होते ते टाकून देते. 1-1.5 मिनटं हे परतून घेते. त्यानंतर यात जे काजूचे तुकडे होते तेही टाकून देते. बदाम काजू दोन्ही थोडेसे किंचित 1-2 मिनटं परतून घेते. 2-1 मिनटं झाले की नंतर जे खोबऱ्याचे काप केलेले ते टाकून देते त्यात. आता हे काप यामध्ये परतून घ्यायचे, पण याचा कलर वगैरे चेंज नाही होऊ द्यायचा आहे, कारण एकदम छान आणि मस्त चव येण्यासाठी खोबरं आपल्याला किंचितच परतून घ्यायचं आहे.
हे बघा, मीडियम गॅसवरती 2-3 मिनटं खोबरं टाकल्यानंतर परतवले. खोबऱ्याचा कलर बिलकुल चेंज नाही झालेला आहे, पण थोडंसं तळल्या गेलेलं आहे. आता यामध्ये भोपळ्याची बी टाकून देते, खजूरही टाकून देते. आणखीन तुम्ही पिस्ता वगैरे घेतलं ते आता टाकू शकता. मी हे दोन्ही घेतलेलं ते टाकून दिलं. पुन्हा याला 2-1 मिनटं परतून घेते. आता थोडासा सर्व पदार्थाचा कलर किंचित चेंज झालेला आहे, पण खोबऱ्याचा बघू शकता पांढरा पांढरा दिसू लागला. इथपर्यंत हे परतून घ्यायचं, जास्त डार्क नाही करायचं नाही तर जळका वास येईल. यातलं मी अर्ध डेकोरेशनसाठी वापरणार आहे म्हणून काढून ठेवते. आता तुम्हाला वरून टाकायचं असेल तर काढू शकता किंवा पूर्ण याच्यातही बाकीचं साहित्य टाकून फोडणी देऊ शकता. राहिलेलं शहाजिरं, दालचिनी आणि लवंग यात टाकून देते आणि फक्त काही सेकंदच हे यामध्ये परतवायचं आहे, जास्त वेळ नाही परतवायचं. आता न्याजीची चव किंवा गोड भाताची चव एकदम छान आणि मस्त यावे म्हणून मी एक वाटी भरून साय घेतली आणि सायमध्ये थोडंसं दूधही घेतलेलं आहे, ते यामध्ये टाकून देते आणि या सर्व साहित्यासोबत ती मिक्स करून घेते आणि किंचित थोडंसं गरम होऊ देते. गॅस मात्र मी मिडियमच ठेवलेला आहे. किंचित गरम झालं की यामध्ये आता साखर टाकून द्यायची. साखरेची थर वगैरे नाही लावायची आपल्याला, तर संपूर्ण साखर या सायमध्ये आणि या संपूर्ण साहित्यात टाकून द्यायची आणि मिक्स करून साखर यामध्ये आपल्याला वितळून घ्यायची. पाक वगैरे नाही करायचा, फक्त वितळायची. गॅस मी फुल केला. आता जे वाटीला थोडीशी साय लागलेली होती त्यात पाणी टाकून दिलं, तेही यात टाकून देते आणि पूर्ण साखर आता विरघळून घेते, पतली करून घेते. थोडीफार राहिली तर राहू द्यायची. हे बघा पतली झालेली आहे. आता यामध्ये जो भात शिजलेला होता, म्हणजे आपण जो मोकळा मोकळा केलेला होता ताटामध्ये, तो यात टाकून द्यायचा आणि टाकत असताना गॅस मात्र मी किंचित कमी केलेला आहे. थोड्या वेळेस कमी करायचा फक्त हा संपूर्ण भात यात टाकेपर्यंत. आता गॅस फुल करायचा आणि हे सर्व साहित्य छान असं एकत्र करून घ्यायचं. आणि एकत्र करत असताना हलक्या हाताने एकत्र करायचं, कारण भात जो आहे तो आपण जवळपास 90% शिजवलेला होता. आता तुम्ही म्हणाल कमी शिजवायचा, तसा कमी जर शिजवला तर त्यापासून मऊसूत भात न्याज जी आहे ती तयार होणार नाही. 90% शिजवलेल्या भातापासून न्याज केली किंवा गोड भात केला तर थंड झाल्यानंतर सुद्धा मऊसूत राहते आणि आकसल्यासारखा होत नाही, कचरकचरही लागत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने शिजवून न्याज करून बघा, खूप छान आणि मस्त होते. सर्व एकत्र केले. आता यावरती झाकण ठेवून देते. गॅस मीडियम करते आणि मीडियम गॅसवरती जवळपास झाकण ठेवून 4-1 मिनटं शिजवून घ्यायचं. जवळपास 4-1 मिनटं झाले, झाकण काढून घेतलं. छान अशी वाफ आलेली याला. आता याला हलवून घेते आणि तळाशी बघायचं. तळाशी बघा थोडंसं साखरेचं पाणी दिसू लागलं. असं पाणी जर असेल तर एखाद मिनटं किंवा 1.5 मिनटं फुल गॅसवरती याला अधूनमधून असं हलवायचं आणि ते पाणी आटून घ्यायचं आहे. पाणी जर नसेल तर मी जसं आता पुढं करणार आहे तसं करून घ्यायचं, पण असेल साखरेचं पाणी तर 1-1.5 मिनटं फुल गॅसवरती ते पाणी आटून घ्यायचं. यामध्ये मी 2-3 विलायची आणि थोडंसं जायफळ साखरेत कुटून घेतलं ते टाकून देते. आता ते यामध्ये मिक्स करून घेते आणि पाणी बघा 1-1.5 मिनटातच त्यातलं पाणी सर्व संपून जातं बघा.
आता थोडंसं ओलसर आहे, तो ओलसरपणा राहू द्यायचा, म्हणजे दाना दानात चांगला छान असं साखरेचं पाणी जायला पाहिजे आणि न्याज जी ती छान लागली पाहिजे म्हणून आता असं पसरून घेतलं. आता डेकोरेशनसाठी जे मी ड्रायफ्रूट ठेवलेले ते वरतून टाकून देते. तुम्ही एकत्रच केलेले असेल तर ते वरतून टाकायची गरज नाही, पण छान दिसावं रेसिपीमध्ये, व्हिडिओमध्ये किंवा खाताना छान दिसावं म्हणून मी वरतून टाकून देते. आता डेकोरेशनसाठी हे साहित्य टाकत असताना गॅस एकदम कमी केलेला आहे. आता कमी गॅसवरच झाकण ठेवून द्यायचे आणि 5 मिनटं ही न्याज आपल्याला शिजवून घ्यायची आहे. गॅस मात्र कमी ठेवायचा. कमी गॅसवरती 5 मिनटं झाकण ठेवून ही न्याज आपण शिजवून घेतली. आता हे झाकण नाही काढायचं, तर फक्त गॅस बंद करून टाकायचा आणि 10-1 मिनटं हे झाकण तसेच राहू द्यायचे. जवळपास 10 ते 15 मिनिटानंतरच उघडू. 10 ते 15 मिनटं झाले, बघा छान अशी वाफ आलेली आहे आणि मस्त असा दिसू लागला. मी अगदी तुम्हाला काढून दाखवते. मस्त मोकळा मोकळा तर होतोच, चवीलाही खूप छान आणि मस्त होता गोड भात न्याज. आम्ही न्याज म्हणतो याला, तुम्ही काय म्हणताय कमेंटमध्ये नक्की सांगा. अगदी मोकळे मोकळे झालेले आहे न्याज. आता मी प्लेटमध्ये काढून घेतली, नैवेद्यासाठी थोडीशी बाजूलाही काढून घेतलेली आहे. खूप छान आणि मस्त लागते चवीला. थंड झाल्यानंतर सुद्धा अकसत नाही बिलकुल आणि दाना दाना तर मोकळाच झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर नक्कीच लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि अशा पद्धतीने एक वेळा नक्की करून बघा कशी झाली आहे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.